काय बे, नीटच लागते निरा, पटापट काम
उचलू राहिलं ना. कांदे पाहिजे ते तुळशीन.
काय बठे हे?
घे.
दादा, दादा.
काय झालं रे फोतरा?
तुले ते एक पोरगी विचारे.
तुया काय सांगितलं रे फोतरा तिले?
सांगितलं मी तुझं चालू आहे म्हणून.
काऊन रे फोतरा, तुया असं कोण सांगितलं तिले?
तुलेच पण ते फोन मेसेज येते, मला वाटलं तुझं चालू आहे.
अबे जिओचे मेसेज येण्याचे बाहेर वानाचे 2 महिने झाले ना, रिचार्ज नाही मारला म्या. का बाहेर आहे ब्या?
झाला धिंगाणा.
मला काय माहित?
वा बे वा.
का रे मयूरदा, कोणत्या विचारात बसला तू?
जाणार रे बा, जाणं काम करणं तू आलं, फालतू काय डोकं खाऊन राहिला माय.
अरे बा, जेवण खावण करायचा टाइम, तू इथं विचारात बसला.
डोकं काही खाऊ नको बरं फालतू तू.
नाही, झालं काय सांग ना बटे, असं नको करू.
काय राजा?
सांग, काय झालं?
अबे राजा, काही नाही, ते पोरी गडी आला किसना.
हा.
तो म्हणे मला ते पोरीनं विचारलं म्हणे त्याविषयी.
हा, मग?
तर काही नाही राजा, ह्या पोट्यानं पुरा गेम हिसकून टाकला मायावाला.
पण पोरीनं विचारलं हे तर चांगली गोष्ट आहे.
अबे बा, हाव ना राजा, पण यानं हे तो नव्हतं सांगायला पाहिजे ना का माया चालू आहे म्हणून दुसरी संग.
अरे गे, असं सांगितलं?
अबे नाही तर काय तर राजा, मला कंपनीचे फोन आहे, जिओ वालेचे फोन मेसेज आहे मले, 2 महिने झाले मी रिचार्ज मारला नव्हता.
हा.
त्या राजा पोट्यानं भलकं काही सांगून दिलं, यानं डायरेक्ट सांगितलं त्याचा चालू आहे म्हणे.
हे मले रिचार्ज मारा लागते बटे आता. माझ्यासोबत असं कसं झालं तर मागडी पहिले जाणल करते.
हाव ना राजा, एक तर राजाच्या माय जिकून जिकून जमत नाही, एक जरासा जर ताल लागला तर हे पोट्यानं राजा गेम हिसकून टाकला.
तसा लय इच्छा काय तो माहित नाही काय?
इतकं तर आहेच म्हणा तसा तो, पण त्यानं असं करायला नव्हतं पाहिजे.
अरे लय जणाले काड्या करते न तो.
माय, आता काय सांगावं बा, आता देव जाणे मुद्दामून केलं यानं का काय का काय.
काय सांगावं आता, मी काय बोलू?
काय मग काय चालायचं?
काका, निघालाच नाही का सदम्यातून?
नाही बटे, कोणाचं मन लागते रे बा, एक तर ताल नाही लागे माणसाचा, जिगून जिगून बसला त्या पोट्यानं असं केलं.
माहित नाही का तो तुले कसा आहे, लय कुच्चर आहे तो.
हो ना,
मी सांगितलं पहिलेच काड्या करते म्हणून.
अबे लय हितभर आहे तो, पण लय बेकार आहे तो.
हो ना राजा, खूपच आहे तो.
मी काय म्हणतो, तू टेन्शन नको घेऊ, मी विचारतो त्याले.
अबे हाव, पण त्यानं नक्की केलं असं का काय?
मी विचारतो ना त्याले, काय केलं तर त्यानं असं.
लहानसा कुठं आहे राजा, संशय जात नाही माणसाले एका दमानं त्याच्यावर, नाही?
नाही, पण मी स्वभाव ओळखतो, त्यानंच केलं.
नाही, बरोबर आहे, तो आहेच तसा.
आहेच.
मग आता?
मी विचारतो ना त्याले.
बरोबर वाटन का त्याला विचारणं?
काऊन नाही वाटन? एवढं मोठं काम केलं त्यानं.
तू टेन्शन नको घेऊ, मी विचारतो त्याले, माहित होऊ देत नाही.
हा, हा, हा. पाय बा आता काय करतो तो, विचार नाही.
विचारू ना?
हो, जा ना, विचार ना.
ठीक आहे, मी येतो, तू टेन्शन नको घेऊ.
जाऊ दे, आता जास्त टेन्शन नको घेऊ, चला आपण.
हो ना राजा, फालतूच्या मायबी माणूस सदम्यात चालला जाते इथे.
का रे कृष्णा?
अरे बोल ना.
कसा काय बसला?
काही नाही, बसलो मोबाईल पाहत.
चेतन आणि मयूर गोष्टी करू राहिले होते तुझ्याविषयी.
काय करू राहिले ते?
हे ते सांग बरं, ते काय झालं त्याचं?
काही नाही, मी काय करतो बा, काही नाही झालं.
ते पोरीनं काय म्हटलं?
काही नाही झालं, झालं ते.
नाही, त्याला ते तसंच पाहिजे होतं.
हा.
बरोबर आहे, पण हे खरं खरं काय झालं?
अबे ते आता तू सांगतो मी.
सांग.
ते कसं झालं, तो आहे ना गडी मयूर.
हा. बरोबर.
त्याने मला एकदा शाळेत पाठवलं.
हा.
तुला तर माहित आहे, माया पहिले जीवावर येते.
नाही, ते तर मलाही माहित आहे.
मग?
हा, मग?
त्याच्यात त्यानं सांगितलं माझ्या घरी ये ना.
हा.
दोन तीनदाच्या घरी माझ्या बॉल गेला.
हा.
दिला नाही मला.
नाही, बरोबर आहे ना मग.
मग आता मला वाटलं आता काय मस्त भेटला ना तुम्हाला याच्यात.
हा, हा.
मग आपलं
त्या मग डायरेक्टच दिलं सांगून. नाही, असंच पाहिजे होतं त्याले.
पाहिजे त्याले.
बरोबर आहे ना.
मग.
का रे, आदेश आला का मग?
आलाच नाही राजा तो, किती वेळ झाला गेला. त्याला सांगितलं का नाही सांगितलं त्यानं? पोट्ट मोठं चतरा आहे ते.
तो विचारायला गेलता ना.
पण त्यानं असं केलं का राजा, मला अजूनही शंका आहे राजा त्याच्यावर, त्यानं केलं का नाही केलं.
नाही, पाय तू, म्या म्हटलं होतं.
का हो मयूरदा, म्या म्हटलं होतं ना तुम्हाला त्यानं काळ्या केल्या म्हणून.
नाही बे.
अरे तो काळ्या करते.
त्यानं सांगितलं का तुला?
मग मला पुरं सांगितलं, म्या बरोबर विचारलं त्याले.
म्हटलं होतं ना.
खरंच बोटी चेतन सांगितलं.
म्हटलंच होतं म्या पहिले.
नाही, बरोबर बोलला होता तू, त्यानंच काळ्या केल्या.
हो, काय म्हणतो?
हो, ते त्या बॉल दिला नाही काय, त्याच्या घरावर आला होता ना, घरावर आपल्या.
काय म्हणत राजा, आठवत नाही, नाही बे मला कधी आला.
बरं, ते जाऊ दे, त्या शाळेत त्याला पाठवलं का जबरदस्ती?
हाव राजा, आपल्याला वाटतं राजा, आपण शिकलो नाही तर बा हे लेकरू गिकरू शिकलं पाहिजे फक्त.
बे, तूच भल्लाच ज्ञान ज्ञान देत राहते ना, हे कायले द्या, आता बिघडला ना तुझ्या ताल मंदातला.
हाव राजा, काय मग त्या माया.
त्या असं करायलाच नाही पाहिजे होतं, कसं ताल जमला असता तुझ्या मंदात.
अजून काय म्हणे तू?
एवढंच म्हणे, असंच पाहिजे होतं म्हणे त्याले, आता कशी पटकनी दिली म्हणे.
तुम्ही सांगितलं म्हणजे नाही ना
पुरं सांगितलं त्यानं, खोदून खोदून विचारलं मी त्याले.
नाही रे चेतन, ते म्हणणं काय आलं?
आता भेटा लागते त्याले.
नाही बे, जाऊ दे ना, लहान
नाही, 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 नाही. भेटा लागते त्याले आता. आज तुमच्या सोबत झालं, उद्या माझ्यासोबत झालं तर त्यानं असं केलं तर? मला पहिलेच माहित आहे तो काडी करते म्हणून.
हो, ठीक आहे म्हणा. मग आता भेटता का त्याले?
भेटा, आताच भेटा त्याले.
रयपटा लागते त्याले आता. मी तर म्हणतो रयपटा तुम्ही त्याले.
असं वाटते का बा, लहान लेकरू आहे.
नाही ना, अरे डबल करते ना तो, माहित आहे ना मले.
चल, सायची धुलई देऊन देऊ आता आपण.
देऊच, खरंच देऊ.
मी काय म्हणतो, तुम्ही भेटा, मी येतो, थोडंसं मला काम आहे.
बरं.
चला आपण, आपण दोघंच जाऊ.
हो, चला. दोघं जण जाऊ.
अरे पुत्रा, तुया काय केलं?
काय केलं मी?
अबे तुया भोसडीच्या त्या पुटकीले काय सांगितलं?
कोणाले काही सांगितलं नाही म्या.
काय काही सांगत?
अबे अबे काहीच नाही केलं म्या.
हो, त्याच्या काय काही नाही केलं म्हणतो?
काहीच नाही केलं ना बाबा म्या.
मला सारं सांगितलं.
कोण सांगितलं?
आत्यानं मला सबन सांगितलं.
तिले मायाबाची.
अबे त्यानं सांगितलं, तुझ्या पाशी काय आणावं लागते?
सांगितलं नाही ना मी मी काल गावात नव्हतो.
त्यानं पुरं सांगितलं मला. भोकात गावात नव्हता तू. अबे तुया सांगितलं त्याले, मले माहित आहे.
अबे कोण सांगितलं म्या?
तुला काळ्या कराची सवय आहे, याच्या पहिले क्या केल्या?
म्या नाही सांगितलं ना.
पाय आला तो आता. विचार त्याले.
त्याला विचार बरं, का रे कोण सांगितलं तुला?
अबे तुला काळ्या कराची भल्ली सवय आहे ना.
कोणी सांगितलं हे सांग पहिले तू मला.
ह्याच होय तो.
अबे मी सांगितलं नाही, हा खोटा बोलते.
अबे याला काळ्या कराची आदत आहे काका.
अबे हो ना बे, तुम्ही तिकडे बे.
घे घे, घे.
अबे.